नमस्कार मित्रो हो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण आहोत. मित्रो, आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातोय या संदर्भातील थोडक्यात माहिती, त्याचबरोबर हा 17वा हप्ता आणि चौथा हप्ता आपल्या जर खात्यामध्ये जमा करून घ्यायचा असेल तर आपल्याला काही महत्त्वाची कामे करायची आहेत, ती कामे नेमकी कोणती करायची आहेत या संदर्भात देखील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेपर्यंत जमा केला जाऊ शकतो, त्याचबरोबर हे दोन्ही हप्ते जमा होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती महत्त्वाची कामे करायची आहेत याविषयीची थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, खरीप हंगाम जवळ आलेला आहे, त्यामुळे खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी जर शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता असे दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये जर मिळाले तर शेतकऱ्यांना मदत होणार आहे. मित्रो, आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे या संदर्भातील माहिती आपण जाणूनच घेऊयात. पण त्याआधी मित्रो, हे 4000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा करायचे असतील तर आपल्याला महत्त्वाची काही कामे करायची आहेत. त्यातील पहिलं जे आहे ते म्हणजे आपण जर अजूनपर्यंत eKYC पूर्ण केलेली नसेल तर आपली eKYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर आपल्या जर लँड सीडिंग नो दाखवत असेल तर आपलं भूमी अभिलेख अहवाल म्हणजे लँड सीडिंग डाटा जो आहे तो अपडेट करून घ्या. भूमी अभिलेख अहवालासाठी आपल्याला काही कागदपत्र जोडावी लागणार आहेत, तहसील कार्यालयामध्ये आपल्याला काही कागदपत्र सबमिट करावी लागणार आहेत. ती कागदपत्र सबमिट करून आपलं लँड सीडिंग डाटा जो आहे तो अपडेट करून घ्या. त्यानंतर मित्र हो, तिसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आपलं बँक खातं हे DBT link आहे का, NPCI mapping आहे का नक्की एकदा चेक करा. आपलं जर बँक खातं DBT link नसेल, NPCI mapping नसेल तर ते देखील लवकरात लवकर काम पूर्ण करून घ्या. तरच आपल्याला मित्रो हो PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रो, हे तिन्ही कामं पूर्ण करण्यासाठी आणि जास्तीत जास्त शेतकरी PM किसान व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र व्हावेत यासाठी 5 जून ते 15 जून पर्यंत सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प म्हणून सर्वत्र राबवला जात आहे. आणि या कॅम्प अंतर्गत आपले जर हे कुठले तिन्ही काम राहिलेले असतील तर ते लवकरात लवकर आपण पूर्ण करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण येणाऱ्या पुढील PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी व नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र व्हाल आणि आपल्या खात्यामध्ये 4000 रुपये हे जमा होतील. मित्रो, आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हे दोन्ही हप्ते आपल्या खात्यामध्ये एकत्रच वितरित केले जाण्याची शक्यता आहे. मित्रो हो, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा 4 जूनला लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला समजेल की केंद्रामध्ये नेमकी काँग्रेसची सत्ता येते का भाजपची सत्ता येते. मित्रो हो, सत्ता कुणाचीही येऊ दे, पण PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आता जून महिन्यामध्ये किती तारखेपर्यंत हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जातो? तर मित्र हो, 5 जून ते 15 जून पर्यंत शासनाकडून एक विशेष सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प राबवला जात आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी पात्र व्हावेत यासाठी शेतकऱ्यांना eKYC असेल, त्यांचं बँक खाते आधार कार्डला लिंक करणं असेल, त्याचबरोबर लँड सीडिंग डाटा अपडेट करणं असेल, ही कामं पूर्ण करून घेतली जाणार आहेत. आणि त्यानंतर मित्र हो, जास्तीत जास्त शेतकरी PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी व नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र केले जातील. त्यामुळे मित्र हो, 15 जून नंतर 20 जून पूर्वी आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा वितरित केली जाण्याची शक्यता आहे. मित्र हो, अधिकृतरित्या अजूनपर्यंत शासनाकडून तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. मित्र, आता या संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण आपले जर ही कुठली तिन्ही कामं राहिलेली असतील तर लवकरात लवकर 5 जून ते 15 जून या सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्पमध्ये पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण येणाऱ्या पुढील PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी व नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र व्हाल. तर मित्रो, ही होती PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेपर्यंत जमा केला जाऊ शकतो व हे दोन्ही हप्ते जमा करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणते नेमके तीन काम महत्त्वाचे करायचे आहेत या संदर्भातील थोडक्यात अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.